हर महादेव आवाज सुटला, हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळी घाम फुटला, मराठ्यांच्या झगड्यात चमकत्या तलवारी, मुघल पळती माघारी. शंभूराजे अजून तुम्ही दहा वर्ष जगला असता तर या मुघलांनी सुद्धा कपाळावरती भगवाच लावला असता, या मुघलांनी सुद्धा कपाळावरती भगवाच लावला असता. एक रामशेज नावाचा किल्ला साडेसात वर्ष मराठ्यांनी अजिंक्य ठेवला. तीनशे पासष्ट गड किल्ले शिवाजी महाराजांचे, संभाजी महाराजांचे जिंकायला या औरंगजेबाची अख्खी उमर निघून जाईल. उगाच संभाजी महाराजांना शिवाजी महाराजांना या स्वराज्यात छत्रपती नाही म्हणत. शेवटी औरंगजेबाने एक निर्णय घेतला. गहिवरला, सिंहासनावरनं खाली उतरला, म्हणला अरे एक एक छावा त्या शिवाजीनं उभ्या आयुष्यात मला कधी दमवलं नाही, पण हा एक छावा ज्यानं मला त्राई त्राई करून ठेवलंय. त्यावेळी औरंगजेबानं दख्खन स्वराज्य सोडून जायचा निर्णय घेतला. अरे आतापर्यंत आलमगीर औरंगजेब याच्या नादाला कोणी लागत नव्हतं. त्या आलमगीर औरंगजेबाला स्वतःच्या डोक्याची पगडी काढली आणि त्या औरंगजेबानं आपली पगडी खाली ठेवली आणि म्हटला, जोपर्यंत संभाजी महाराजाला जिवंत पकडून मारत नाही तोपर्यंत डोक्यावरती बादशाही पदाची पगडी मिरवणार नाही. इथंच मेला खुलताबादला त्याची समाधी. मरताना बादशाही पदाची पगडी त्याच्या डोक्यावरती नव्हती. नवे नवे त्याला घालायचं भाग्य त्याच्या पदरात एका राजानं पाडून दिलं नव्हतं. त्या राजाचं नाव म्हणजे सर्जा संभाजी. आणि या औरंगजेबानं माघारी जायचं ठरवलं. तो गेला थेट आदिलशाहकडं. आदिलशाही त्याने एका वर्षात जिंकली. तो गेला परत गोळकोंडाकडं. सहा महिन्यात गोळकोंडा त्यानं जिंकला. आदिलशाही जिंकायला त्याला एक वर्ष लागतो, गोळकोंडा जिंकायला त्याला सहा महिने लागतात. आणि या या संभाजी महाराजांचं स्वराज्य जिंकायला तब्बल तब्बल चार ते पाच वर्ष या मातीत थांबून सुद्धा जिंकता आलं नाही. हे शौर्य कुणाचं, हे धैर्य कुणाचं? सर्जा संभाजी महाराजांचं. आणि जसे दोन राज्य जिंकले बाकीचे, तसं औरंगजेबाला दोन ग्लुकोंड पेल्याची एनर्जी आली आणि त्यानं आता स्वराज्याकडे जायचं ठरवलं. पण औरंगजेबानं स्वराज्याकडे यायचं ठरवण्याच्या अगोदर संभाजी महाराजांनीच औरंगजेबाला मारायचं या मातीमध्ये ठरवलं. संभाजी महाराजांनी एक प्लॅन केला. औरंगजेब गोवळकोंड्यात आहे. संभाजी महाराजांनी औरंगजेबाचा मुलगा अकबर त्याला सांगितलं की तू राजापूरच्या बंदरात बस आणि तिथून तू डायरेक्ट इराणला जा. इराणचा शाहबाग दुसरा याच्याकडून काही सैनिक घे आणि तू दिल्लीवरती आक्रमण कर. तू जसा दिल्लीवरती आक्रमण करशील, औरंगजेब गोवळकोंड्यात आहे, तो स्वराज्यावरती न येता दिल्लीची गादी वाचण्यासाठी तो थेट दिल्लीकडे परत येईल. तो जसा दिल्लीकडे परत यायला निघेल तसं स्वराज्य सुरक्षित राहील आणि मध्येच त्या औरंगजेबाची कबर आपण या मातीमध्ये खोदायची. तुम्हाला माहिती आहे, त्या संभाजी महाराजांनी औरंगजेबाचा मुलगा अकबर याला जहाजात बसवले सुद्धा, पण या अकबराचं जहाज मधीच भरकटलं आणि ते मस्कतला गेलं. आणि मस्कतमध्ये अडकलेलं जहाज सहा ते सात महिन्यानं ते परत इराणला गेलं आणि तिथून परत ते दिल्लीला जायला निघालं. आणि दिल्लीला जाताना वाटेत त्याला लक्षात आलं, वाटेत त्याच्या कानावरती एक खबर आली की संगमेश्वरमध्ये संभाजी महाराजांना औरंगजेबानं गिरफ्तार केलं. गणोजी शिर्के संभाजी महाराजांचा मेहुणा, याने sambhaji maharaj कुठे आहेत ही वाट दाखवली. आणि औरंगजेबाला बातमी कळाली, शंभू राजा त्या सर्जा संभाजीला मुकरब खानानं दस्त किया है हुजूर. आणि औरंगजेबानं फतवा काढला, लाया जाए उसे शानो शौकत से, पहना जाए उसे तख्ता खुला. आतापर्यंत डोक्यावरती मराठी शाहीचा मुकुट घालून मिरवला असेल, आता त्याला घुंगरं असलेली टोपी घाला. आतापर्यंत घोड्यावरनं हत्तीच्या अंबारीतनं फिरला असेल, आता त्याला उंटाला उलट बांधा. आतापर्यंत आल्यावरती ढोल ताशे वाजले असतील, आता नगारे वाजवा. कळू द्या जगाला आलमगीर औरंगजेब यानं संभाजी राजा गिरफ्तार केलाय. बर हुकूम निघाली धिंड. शंभू राजांच्या समोर तो मुकरब खान गेला. मुकरब खान म्हणतोय, खींच लो उसकी तलवार. पण तलवार घ्यायचं धाडस कोणाचं होतंय? कोणीतरी चार पावलं पुढे जायचा, शंभू राजा फक्त वर बघायचा, चार पावलं माग सरायचा तो. त्या दिवशी त्याला कळालं, शंभू राजा हे पाणी काही वेगळंच. पण दोर आणले, साखळदंड आणले आणि शंभू राजा गिरफ्तार केला. उंटाला बांधलेला, विदूषकी झबली घातलेला, डोक्यावरती घुंगरं असलेली टोपी घातलेला शंभू राजा बघितला असता तर वाटला नसता मराठ्यांचा छत्रपती आहे. भूतासारखी अवस्था करून ठेवली होती संभाजी महाराजांची. हो, मालोजी बाबा गेला. मालोजी बाबांना जाताना ते सगळे सैनिक दिसला. मालोजी बाबा म्हणतोय, अरे कडाडा, काळ काळ मशाली त्या बहादूरगडाकडे जाताना दिसतात, काहीतरी करा. दिवसा ढवळ्या संभाजी महाराजांना गावकऱ्यातनं गावाच्या वाडी वेशीतनं नेलं जात होतं, पण गावातल्या गावकऱ्याला आणि गावातल्या धारकऱ्याला माहिती नव्हतं शंभू राजा गिरफ्तार झाला. किल्ल्याच्या तटावरनच संभाजी महाराजांना नेलं जात होतं, पण किल्ल्यावरच्या सरदाराला माहिती नव्हतं शंभू राजा गिरफ्तार झाला.
तुम्हाला माहिती आहे, सरदेसाईंचा वाडा ते बहादूर खानाचा गड अहमदनगर साडेतीनशे किलोमीटरचं अंतर आहे. आज एसटीनं जायचं म्हणलं तर अर्धा ते एक दिवस जातो. त्यावेळी चालत या मुकरब खानानं संभाजी महाराजांना पकडून अवघ्या तीन दिवसात अंतर पूर्ण केलंय. कुत्र मागे लागल्यासारखा पळत होता. शेवटी कोण कुणाच्या घरावर, कोण कुणाच्या झाडावर, कोण कुणाच्या खांद्यावर चढून बघत होता. कसाय कसाय संभाजी राजा, ज्या औरंगजेबाला छळ छळ छळला, कसाय तो शंभू राजा. कोणीतरी यायचं, शंभू राजांच्या अंगावरती थुंकायचं. कोणीतरी यायचं, आता तलवार घ्यायची, संभाजीराजांच्या अंगावरती नक्षीकाम करायचं, रक्त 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 मुद्रा या मातीमध्ये उमटत जायचं. उशीतनं कापूस बाहेर यावा तसा अंगातनं कापसाचे लगदे काढले जायचे. कोणीतरी यायचं, संभाजी महाराजांच्या छतडावरती दगड मारायचा, धप्प करा दगड टाकायचा. शंभूराजांच्या डोळ्यातनं एक थेंब सुद्धा स्वराज्याच्या मातीमध्ये पडला नाही. का? माझी पिढी स्वाभिमानानं अभिमानानं जगली पाहिजे यासाठी. कोणीतरी यायचं, संभाजीराजांची केस उपटायचं. कोणीतरी यायचं, संभाजी महाराजांना शिवी हसडायचं. कोणीतरी यायचं, संभाजी महाराजांना ज्या उंटाला उलट बांधलं होतं त्या उंटाची शेपटी पिरगायचं, उंट थया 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 नाचायचा, अंगातले साखळदंड टोचायचे, बोचायचे, जागोजागी रक्त करायचे, रक्त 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 मुद्रा उमटवीत निघाला होता संभाजी राजा. आणि सुखरूप संभाजी महाराजांना धर्मवीरगड म्हणजे तत्कालीन काळातला बहादूरगड ह्या गडावरती आणण्यात आला. वर्दी मिळाली औरंगजेबाला. सबूर असद सबूर, आलमगीर गाजी औरंगजेब येत आहेत दरबारामध्ये. एक एक पायरी उतरून आलमगीर खाली आला. संभाजी राजा साखळदंडात बांधलेला औरंगजेबाच्या समोर आणून उभा केला. आणि औरंगजेबानं संभाजीराजांकडे बघितलं, म्हणाला, नऊ साल का था तब ये मुझे मिला था आगरा में, तब मैंने इसे पूछा था, क्यों रे शंभू, तुम्हें हमारा डर नहीं लगता? इस नौ साल के शंभू ने मेरे को जवाब दिया था, अरे औरंगजेब, हमें किसी का डर नहीं लगता, लेकिन औरंगजेब हमारी वजह से सबको डर लगता है. सच कहा था. आ गया आज सामने. विचारला पहिला प्रश्न. पहिल्यांदा खाली आला, गुडघ्यावरती बसला. संभाजी राजांच्या डोळ्यात डोळे घालून बघायची त्याची जिगर झाली नाही. दोन्ही हात वरती केला आणि त्या खुदाचे आभार मानत म्हणाला, या अल्लाह रहम दल्ली, या अल्लाह जिसको देखने का सपना था उसको कदमों में लाके खड़ा किया है. आणि बसलेले बघून संभाजी महाराजांचे मित्र कवी कलश शंभूराजांना म्हणतात, शंभूराजांना म्हणतात, शंभूराजे, त्या औरंगजेब खाली बसला, याच्यावरती मला कविता सुचते. शंभूराजे म्हणतात, सुचते कविता, मग म्हणा की एखादी कविता, खाली बसला याच्यावरती. आणि म्हणाले कवी कलश, शंभूराजे कवी कलश म्हणतोय, राजे तुम हो साचे और राजे तुम हो साचे, क्या खूब लढे हो जंग, देख के तुम्हारा तेज तखत त्यजत औरंग. और राजे काय लढलात तुम्ही जंग, राजे तुमचं ते शौर्य, तुमचा तो पराक्रम बघून औरंगजेब स्वतःचं सिंहासन सोडून तुमच्या समोर येऊन गुडघे टेकून बसलाय. चुप! औरंगजेब म्हणला चुप. उठला, सिंहासनापाशी जाऊन उभारला आणि पहिला प्रश्न विचारला, बता शंभो, स्वराज्य का खजिना किधर किधर रखा है? आणि कडाडला शंभू राजा, अरे औरंगजेब, हा सह्याद्री हा आमचा खजिना, अरे तू घेतलास आमचा खजिना, पण आम्ही घेत नाही, घेऊ स्वतःच्या मनगटाच्या बळावरती. अरे तलवारीच्या टोकावरती भाकऱ्या भाजतात मराठे, औरंग्या तुला भाजायला वेगळं नाही लागणार. चुप! दुसरा प्रश्न विचारला, बता शंभो, कौन कौन से सरदार तुझ में शामिल थे? आणि उसळला छावा, अरे औरंग्या, ही माणसं ही सगळी आमचीच आहेत, तू फितुरीनं कैद केलीस, पण एक ना एक दिवस याच स्वराज्यासाठी इथली नवी पिढी परत तयार होईल. त्याच्या एकाही प्रश्नाला संभाजी महाराजांनी तत्कालीन काळात प्रत्युत्तर द्यायचा प्रयत्न केला आणि औरंगजेब म्हणाला, ले जाय जा इसको. आणि संभाजी महाराजांना बहादूरगडावरती कैद करण्यात आलं. बारा दिवस औरंगजेब झोपला नाही. बारा दिवस त्याच्या स्वप्नात फक्त आणि फक्त संभाजी राजा येत होता. आणि संभाजी महाराजांनी मुस्लिम धर्मातले धर्मगुरू मौलवी यांना बोलावलं आणि मौलवींना विचारलं की संभाजी महाराजांची हत्या कशी करायची. आणि एका क्षणात मौलवींना उत्तर दिलं, संभाजी महाराजांची हत्या हलाल करायची. हलाल, या संभाजी राजांचे तुकडे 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 करायचे. आणि पहिली शिक्षा सुनावली, संभाजी राजांचे डोळे काढायचे.
वधस्तंभाला बांधलेला देह. पण पण औरंगजेब म्हणतोय, संभाजी महाराजांवरती कुठलीही शिक्षा करायच्या अगोदर ती शिक्षा पहिल्यांदा संभाजी महाराजांचे मित्र कवी कलशांवरती करायची. उघड्या डोळ्यानं बघू दे मित्रांवरती केलेला अत्याचार त्याला सहन होतोय का. पहिल्यांदा याचे डोळे काढायचे आणि मगच संभाजी महाराजांचे डोळे काढायचे. माणसानं मैत्री केली तर ती छत्रपती शिवाजी महाराजांसारखी करावी. माणसानं मैत्री केली तर ती छत्रपती शिवाजी महाराजांसारखी करावी. जगण्याच्या लढाईत विजयापर्यंत शेवटपर्यंत साथ देणारी. नाहीतर माणसानं मैत्री केली तर संभाजी राजा आणि कवी कलशांसारखी करावी, जी मृत्यूच्या भागीदारीत सुद्धा हिस्सा मागेल त्याला मैत्री म्हणायचं. आणि पहिली शिक्षा निघाली, संभाजी महाराजांचे डोळे काढायचे, वधस्तंभाला बांधलेला देह. आणि हपशी निघाले, लाल बुंद तप्त सळ्या हातात घेऊन आले, शंभूराजांच्या जवळ आले, आले एकदम जवळ आले. शंभूराजे शांत होते. हपशींनी संभाजी राजांना बघितलं, लाल तप्त सळ्या जवळ धरला आणि खूपच डोळ्यात आत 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 गेला, बुबळ घेऊन बाहेर आला. रक्त रक्त रक्त, डोळ्यात फक्त रक्त पडत होतं. अहो, ज्या डोळ्यांनी या सह्याद्रीचं सौंदर्य बघितलं, ज्या डोळ्यांनी आऊसाहेबांना बघितलं, ज्या डोळ्यांनी आबासाहेबांना बघितलं, ते डोळे डोळे राहिले नव्हते. आता उरल्या होत्या फक्त काळ्या खिबिन्न खुपण्या, उग्र उग्र रक्त रक्त डोळ्यात बाहेर पाडणाऱ्या. डोळे नव्हते, फक्त खुपण्या उरल्या होत्या. आला बाहेर हबशी. औरंगजेबाने विचारलं, क्यों रे कुछ बताया, कुछ गिड़गिड़ाया हो? हबशी म्हणतात, ना वो कुछ बकता है, खाली खाली गाली दे रहा है. आणि औरंगजेबानं दुसरा फतवा काढला, संभाजी राजांचे कान कलम करायचा. ज्या कानानं सह्याद्रीचं सौंदर्य गाणं ऐकलं, ज्या कानानं छत्रपती शिवाजी महाराज की हा जयघोष ऐकला, ज्या कानानं आऊसाहेबांचे लहानपणीचे पोवाडे, आऊसाहेबांचे लहानपणाचे गीते, रामायण महाभारत ऐकलं, ते कान आता कलम केले जाणार. हापसी आले, जवळ आले, वधस्तंभाला संभाजी महाराजांचा देह बांधला होता. हापशीने तलवार बाहेर काढली, सप करण्यात तलवार चालली, कान पडले, डोळ्यात रक्त रक्त खाली पडलं. पण शंभूराजा झुकला नाही, शंभूराजा वाकला नाही, शंभूराजा शरणागती पत्करला नाही. कोणासाठी? फक्त माई माऊलींनो तुमच्यासाठी आणि तरुण पोरांनो फक्त तुमच्यासाठी.
कोणीतरी यायचं, संभाजी महाराजांच्या अंगावरती तलवारीनं नक्षी काम करायचं. कोणीतरी यायचं, संभाजी महाराजांची केस धरायचं, उपटायचं, वेदना वेदना डोक्यात झिंझिना यायच्या. कोणीतरी यायचं, गुडघ्याच्या वाट्या काढून यायचं, कुत्र्याला खायला घालायचं. कोणीतरी यायचं, हातामध्ये बोट धरायचं, बोट कलम करायचं. कोणीतरी यायचं, संभाजी महाराजांच्या मांसाचं लगद कापायचं. कोणीतरी यायचं, पायाची बोट काढून घ्यायचं. कोणीतरी यायचं, गरम पाणी घ्यायचं, तर गरम पाणी संभाजी महाराजांच्या अंगावरती टाकायचं, चर्र करणं वेदना डोक्यामध्ये झिंझिना यायच्या. पण राजानं स्वाभिमान विकला नाही. राजानं मरणं आणि शरणं या दोन्ही गत्या पत्करल्या नाहीत. कोणीतरी यायचं, संभाजी महाराजांकडे बघायचं, दगड घ्यायचं आणि संभाजी महाराजांच्या डोक्यात आपटायचं. हनुमानाला सेंदूर फासावा तसा तसा माझा शंभूराजा दिसत होता. आणि औरंगजेबानं तिसरा फतवा काढला, संभाजी महाराजांची जीभ कलम करायची. ज्या जिभेनं उठवले जगदंब जगदंबेचे बोल, जी जीभ आयुष्यभर म्हणत राहिली आबासाहेब आज्ञा द्या, जी जीभ आयुष्यभर म्हणत राहिली हर हर महादेव, ती जीभ आता जाणार होती. हपशी आली, समशेर घेऊन आली, संभाजी महाराजांच्या जवळ आले आणि हपशींनी संभाजीराजांचा जबडा तोंड उघडायचा प्रयत्न केला, पण संभाजीराजांनी तोंड गच्च धरलेलं. संभाजीराजांचं तोंड उघडेना. हपशीने परत तोंड उघडायचा प्रयत्न केलं, संभाजीराजांचे तोंड उघडेना. शेवटी हपशीने नाक दाबून धरलं, नाक दाबून धरल्यावर तो श्वास गुदर गुदमरला, श्वास घेण्यासाठी तोंड उघडलं. हपशीने ती सांशी हातात धरली, खूप बसली आत, पकडीत ती जीभ ओढली, बाहेर काढली, तलवार बाहेर काढली, सप करणं तलवार चालवली. शंभूराजांची जीभ खाली पडली, ती पद खाली उळत होती, ती सुद्धा तयार नव्हती संभाजी महाराजांपासून वेगळं व्हायला. ना कान उरले होते, ना डोळे उरले होते, ना हात उरले होते, ना पाय उरले होते. डोळ्यात रक्त रक्त रक्त. हनुमानाला सेंदूर फसावा तसा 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 संभाजी राजा दिसत होता. त्या संभाजी राजाने तुम्हाला आम्हाला आज अभिमानानं स्वाभिमानानं बसायला मराठ्यांच्या माना आज महाराष्ट्रात ताट मानेनं फिरतात, याचं कारण फक्त chhatrapati sambhaji maharaj आहे.
शेवटी औरंगजेबानं मौलवींना बोलावलं आणि विचारलं, क्या किया जाए? आणि मौलवीने परत उत्तर दिलं, हलाल. हुजूर, या संभाजी महाराजांचं हलाल, गर्दन कलम करायची. पण पण बहादूरगड हा भुईकोट किल्ला आहे. आज ना उद्या मराठी येतील, आज ना उद्या मराठी त्यांच्या राजाला सोडवण्याचा प्रयत्न करतील. इथं थांबून उपयोग नाही. मग कुठलं गड? मग एक ठिकाण कुठलं? पुण्यापासून जवळ वढू बुद्रुक तुळापूर. वढू बुद्रुक तुळापूरच का निवडलं? वढू बुद्रुक तुळापूरच का? याच्या पाठीमागे इतिहास आहे. वढू बुद्रुक तुळापूर यासाठी निवडलं कारण वढू बुद्रुक तुळापूरला तीन नद्यांचा संगम आहे, भीमा, भामा आणि इंद्रायणी. हिंदू धर्मात तीन नद्यांचा संगम पवित्र मानला जातो. ते पवित्र ठिकाणच बाटवायचं असं औरंगजेबानं ठरवलं. वढू बुद्रुक तुळापूर नगरपासून अवघं शंभर किलोमीटर अंतरावरती आणि या देवाची आळंदी ज्ञानेश्वर महाराजांची तिथून अवघ्या पंचवीस किलोमीटर अंतरावरती हे वढू बुद्रुक तुळापूर. संभाजी महाराजांचा तो देह परत उंटाला उलट बांधण्यात आला आणि ओढत ओढत तो देह वढू बुद्रुक तुळापूरला आणला. वधस्तंभाला देह बांधला ना, शरीरात प्राण उरले नव्हते, फक्त श्वास चालू होता. आणि तो दिवस उजाडला. अकरा मार्च, फाल्गुन मध्य अमावस्या. खर तर असं म्हटलं जातं की गुढीपाडवा त्या दिवशी होता, पण नाही, गुढीपाडवा हा परंपरेनं अगोदरपासून साजरा करत आलेला सण, पण त्या दिवशीच गुढीपाडव्या दिवशी संभाजी महाराजांची हत्या केली आणि मराठ्यांच्या वाट्याला दुःख आणि सुख. दुःख म्हणजे संभाजी महाराजांची हत्या आणि सुख म्हणजे गुढीपाडव्याचा दिवस, दोन्ही गोष्टी एकाच दिवशी आल्या. आजही तीनशे ब्याण्णव वर्ष झाली दुःख आणि सुख मराठ्यांच्या वाट्याला आले, एकाच दिवशी आले. आणि शेवटचा फतवा निघाला, संभाजी राजांची गर्दन कलम करायची. हबशी आली जवळ, संभाजी राजांच्या जवळ आले आणि शेवटचं संभाजी महाराजांचा श्वास त्या हबशींनीच बघितला. त्या हबशींनी समशेर बाहेर काढली आणि सह्याद्रीच्या छाव्याला डोळं भरून बघितलं आणि समशेर काढली, सप्प करण्यात समशेर चालवली, संभाजी राजांची गर्दन कलम केली.
शंभूराजांची गर्दन मातीमध्ये खाली पडली. शंभूराजांच्या तोंडून एक वाफ निघाली आणि वाफेबरोबर माती आकाशात उंच उडाली आणि उडणाऱ्या मातीला माझा शंभूराजा सांगत गेला, सांगा माझ्या आबासाहेबांना, सांगा शिवाजी राजांना, तुमचा छावा मातीत नाही मेला तर तुमचा छावा मातीसाठी मेला. अरे मातीत मरणारे कैक असतात, पण मातीसाठी मरणारे फक्त शंभू राजे असतात, हे सांगत गेला. शंभूराजांच्या निधनानंतर एक कवी मित्र एक ठिकाणी म्हणतो, रक्त सुद्धा रडलं होतं माझा राजा गेल्यावर, रक्त सुद्धा रडलं होतं माझा राजा गेल्यावर, थकला नाही कधीच तो अनेक युद्ध केल्यावर. रक्त सुद्धा रडलं होतं माझा राजा गेल्यावर, थकला नाही कधीच तो अनेक युद्ध केल्यावर. जखमा सुद्धा म्हणत होत्या थांब राजा थोडं, जखमा सुद्धा म्हणत होत्या थांब राजा थोडं, हातात होती ढाल आणि पळत होतं घोड. अरे छत्रपती संभाजी महाराजांचं नाव ऐकून एकदा डोळे झाक आणि तुझ्या मार्गात आलेली संकट कापून टाक, तुझ्या मार्गात आलेली संकट कापून टाक. हे बलिदान आहे राष्ट्रभक्तीचं, राष्ट्रशक्तीचं, राष्ट्रधर्माचं. संभाजीराजांच्या चरित्रातून शेवटचं एकच मिनिट घेतो. संभाजीराजांच्या चरित्रातून एक गोष्ट शिका. संभाजीराजांचे गडकिल्ले एकदा बघून या, शिवाजी महाराजांचे गडकिल्ले बघून या. गडकिल्ले बघा, कारण का गडकिल्ल्यावरती गेल्यावरती ताईंनो दादांनो तुम्हाला आनंद होईल का नाही मला माहिती नाही, पण तुम्हाला बघितल्यावरती त्या गडकिल्ल्यांना मात्र नक्की आनंद होईल. आयुष्यात एकदा तरी आपण आपल्या संभाजीराजांचा आणि शिवाजी महाराजांचा रायगड बघितला पाहिजे. रायगड का बघितला पाहिजे? कारण जसं मुस्लिम धर्माचं हजला गेल्याशिवाय आयुष्याचा अर्थ पूर्ण होत नाही, तसं प्रत्येक मराठ्याचं आणि प्रत्येक हिंदूचं रायगडला आणि संभाजी महाराजांचं समाधीस्थळ असला तुळापूरला गेल्याशिवाय आयुष्याचा अर्थ पूर्ण होत नाही. जगात साडेतीन शक्तीपीठ आहेत, पण दोन प्रेरणापीठ सुद्धा आहेत. पहिलं प्रेरणापीठ मराठ्यांचं रायगडावरती असलेली शिवाजी महाराजांची समाधी, आणि दुसरं प्रेरणापीठ मराठ्यांचं ते म्हणजे वढू बुद्रुक तुळापूर असलेली संभाजी राजांची समाधी. तिथे गेल्याशिवाय आयुष्याचा अर्थ पूर्ण होत नाही गड्या. इथं बसल्या माई माऊलींनो हात वरती करून सांगा, किती माई माऊलींनी तुळापूर बघितलंय? हे आपल्या गावाचं दुर्दैव आहे. इथं बसला किती लोकांनी तुळापूर बघितलंय? फक्त चार हात वरती आहेत. हे मातेचं दुर्दैव आहे. गोव्याला किती लोक गेलते?
पुढच्या sambhaji maharaj जयंतीला एखादी सहल काढा. जसं आपण बाहेर फिरायला जातो ना, तसं एकदा हे महाराजांचे समाधीस्थळ दाखवा. का? कारण हे समाधीस्थळ तुमच्या पिढ्यानपिढ्याला प्रेरणा आणि जगण्याचं नवचैतन्य निर्माण करून जातील. अरे पेटून उठावे मावळे, पेटून उठावा इथल्या मातीतला कण आणि कण, गवतालाही भालं फुटावेत आणि संभाजी राजांच्या चरित्रावरती वाकड्या नजरेनं बघणाऱ्यांच्या छाताडात घुसावेत. आणि वार उर्मीनं तर शंभूराजा सोसत राहिलाय सारा. मी माझा फार मोठेपणा सांगत नाही, मी इथलाच कवठे महांकाळचा आहे. माझ्या वडिलांनी एक चाळीस लाखाचं घर बांधले, पण दादांनो आणि ताईंनो, मी जन्मल्यापासून माझ्या घरात आतापर्यंत टीव्ही बघितलेला नाही. माझ्या घरात टीव्ही नावाची वस्तू नाही. माझ्या घरात माझ्या वडिलांनी चाळीस हजाराचा टीव्ही बसवलेला नाही, पण माझ्या वडिलांनी माझ्या घरात चाळीस हजाराची शिवाजी महाराजांची आणि संभाजी महाराजांची पुस्तकं मात्र जरूर आणून ठेवली. वेळ मिळाल्यानंतर आपल्या पोराला एक संभाजी महाराजांचं चरित्र वाचायला द्या, कळेल या राजानं इथल्या मातीसाठी काय दिले. जाता जाता एवढंच सांगतो, हर हर महादेव आवाज सुटला, हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळी घाम फुटला, मराठ्यांच्या झगड्या चमकत्या तलवारी, मुघल पळती माघारी. शंभू राजे, अजून तुम्ही दहा वर्ष जगला असता तर या मुघलांनी सुद्धा कपाळावरती भगवाच लावला असता, या मुघलांनी सुद्धा कपाळावरती भगवाच लावला असता.